केडीसीसी ही आमची हक्काची स्थानिक बँक, फेरीवाला संघटनेचे नेते दिलीप पवार यांचे प्रतिपादन. सीबीएस परिसरात फेरीवाले, छोटे मोठे दुकानदार, व्यापारी व उद्योजकांना QR कोडचे वाटप. QR कोडच्या माध्यमातून पिग्मीमध्ये बचत करून व्यवसाय मोठा करा. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही आमच्या हक्काची स्थानिक बँक आहे, असे प्रतिपादन कोल्हापूर शहर फेरीवाला संघटनेचे कॉम्रेड दिलीप पवार यांनी केले. ही बँक शेतकऱ्यांसह छोटे मोठे दुकानदार व व्यापारी व उद्योजक अशा समाजातील सर्वच घटकांना अखंडपणे सेवा देत आली आहे, असे ते म्हणाले. कोल्हापुरात सीबीएस परिसरात केडीसीसी बँकेच्या वतीने छोटे मोठे दुकानदार, व्यावसायिक, व्यापारी व उद्योजकांना QR कोडचे वाटप करण्यात आले. ही बँक कॉम्रेड श्री पवार पुढे म्हणाले, परदेशी आणि बाहेरील बँका निव्वळ नफेखोरीच्या उद्देशाने येऊन व्यवसाय करीत आहेत. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सर्वसामान्यांसह शेतकरी आणि उद्योजक व्यापाऱ्यांसाठी काम करणारी बँक आहे. या बँकेच्या QR कोडच्या माध्यमातून पिग्मीमध्ये बचत करा आणि व्यवसाय मोठा करा, असेही ते म्हणाले. श्री GM Shinde म्हणाले, बँकेचे अध्यक्ष व पालकमंत्री नामदार हसन साहेब मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून पुढे आलेली QR code ही संकल्पना आहे. छोटे मोठे दुकानदार, व्यावसायिक व उद्योजक आपला व्यापार धंदा सोडून पिग्मी भरण्यासाठी बँकेत येऊ शकत नाहीत. QR कोडच्या माध्यमातून त्यांचा पैसा पिग्मी एजंटाशिवाय त्यांच्या खात्यावर जमा होईल आणि बचत होईल. या पिग्मीवर कर्ज सुविधाही उपलब्ध आहे. यावेळी फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल येडगे, कॉम्रेड रघुनाथ कांबळे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री GM Shinde, व्यवसाय विकास कक्षाचे व्यवस्थापक सुनील वरुटे, रघुनाथ कांबळे, मुख्य शाखेचे शाखाधिकारी प्रभाकर पिसे, आर्थिक साक्षरता विभागाचे प्रमुख राणोजी चव्हाण, सुजय पवार, रणधीर साळुंके, सुधाकर पाटील आदी प्रमुख उपस्थितीत होते. केडीसीसी बँकेच्या वतीने फेरीवाले, छोटे मोठे दुकानदार, व्यापारी व उद्योजकांना सीबीएस परिसरात QR कोडचे वाटप झाले. यावेळी फेरीवाला संघटनेचे नेते दिलीप पवार, फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल येडगे, कॉम्रेड रघुनाथ कांबळे, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री GM Shinde, Sunil Varute आदी प्रमुख उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.